आता प्रतिक्रिया देणं म्हणजे अंदाज घेतो प्रतिक्रिया देतो आता काय अंदाज घ्यायचा राहिला महाराज कशाचा अंदाज घ्यायचा राहिला नाही एवढच कि माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला तुम्ही काय कमवलं हो असा एक विचार येत निवडणूक ठीक आहे जिथली ओके पण त्यामुळे मी आज नाही मला वेळ द्या मुभा द्या द्या परवा नक्की संध्याकाळ पण सांगतो मी आज जरा थोडस जाणवलं पाणी आलं महिन्यास तुमच्या शेजारी होत्या भावनिकपणा टू दिसला तुमच्या डोळ्यात त्याच नेमकं कारण काय लोक कशाकडे बघून मत देतात हेच कळत पैसेच पाहिजे असते पैसेच कमवू ना शिव्या द्यायचे शिव्या देऊ भ्रष्टाचार करायच भ्रष्टाचार करू ना नीट नीट का आपण वागतो

काढला का तुम्ही मागील ज्या पराभव झाला होता त्याचा फक्त एकच मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते कुणी। कुणी मी करत तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नसत दाखवा एक कोणी कोणी पण दाखवा मी तीन महिन्यात राजीनामा देतो मी पहिले तीन महिने का मला पटत नाही जे पटत कोणी पण आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते आज कोण कोण आमदार असते जे आज आहेत पण ज्या ज्या लोकांनी माझे केले ना त्यांना सल्यूटच केलं पाहिजे